नमस्कार मित्रांनो, मी शिवांजली आहे. मी आज तुम्हाला एक अ, घटना आहे ती आमच्यासोबत घडून गेलेली आहे. आमच्यासोबत म्हणजे एक अ, आमच्या ऑफिसमध्ये एका क्लायंटसोबत घडून गेली, तर त्या गोष्टीबद्दल तुम्हाला सांगते. तर अ, आमच्या ऑफिसमध्ये एक क्लायंट आलेले होते, त्यांना लोन पाहिजे होतं. तर त्या लोनसाठी त्यांना अ, आम्ही फाईल वगैरे रेडी करून दिली, त्यांना बँकेत पाठवलं. तर बँकेत गेल्यानंतर त्यांना सिबिल स्कोअर चेक करायला, तर ते सिबिल स्कोअर त्यांनी काढलं. तर सिबिल स्कोअरच्या स्टेटमेंटमध्ये त्यांना अ, एक म्हणजे त्यांचे जे लोन आहे, चालू लोन, क्लोज लोन, ते सगळे त्यांच्यात आले, ओके. पण मग त्यानंतर त्याच्यामध्ये असे काही दोन लोन होते ते त्यांनी घेतलेलेच नव्हते, म्हणजे त्यांनी पास्टमध्ये ते लोन घेतलेलेच नव्हते, तरी त्याचा उल्लेख त्या लोन स्टेटमेंटमध्ये आलेले. तर ते विचारात पडले की हे असं का झालं, जे लोन मी जे घेतलेले नाही आहे ते सुद्धा त्याच्यात दिसते आणि त्यांनी जे क्लोज केलेले, जे करंटमध्ये चालू आहे ते सुद्धा ते लोन दिसत आहे, ते ओके, म्हणजे घेतलेले नाही आहे ते लोनसुद्धा दिसत दिसत होते. तर त्यांनी त्याचा तपास केला, त्यानंतर त्यांना कळालं की हे जर आपण लोन घेतलेलेच नाही तरी त्याचा उल्लेख होतो, तर हे का झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी आमच्या ऑफिसला व्हिजिट केली परत आणि त्यांनी आमच्या सरांशी वगैरे बोलले. तर ते एक लक्षात आली, ते गोष्टी मलाही लक्षात आली की आपण जर कोणाला गॅरेंटर म्हणून जर झालं असेल, कोणीतरी आपला गॅरेंटर म्हणून यूज केलेला असेल, तर त्याच्या त्यांनी जे लोन घेतलं आहे त्याचं तर त्याच्या सिबिल स्कोअरमध्ये उल्लेख होतोच, पण जे गॅरेंटर म्हणून लागलं आहे त्यांचासुद्धा उल्लेख होतो. आणि त्याच्यासाठी काहीच डॉक्युमेंट नाही, फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागतं. म्हणजे आपलं जर आधार कार्ड पॅन कार्ड कोणी कोणाला तरी आहे, आपलं पॅन कार्ड आधार कार्ड किंवा पॅन कार्ड कोणाला तरी दिलं आहे आपण किंवा त्याच्याकडे आहे, तर तो आपल्याला गॅरेंटर म्हणून यूज करू शकतो. आणि ती गोष्ट आपल्याला एखाद्या वेळेस माहिती असते किंवा नसते. तर ही गोष्ट त्यांना I don't know त्यांना कळाली की नाही, की त्यांना माहिती का नाही, पण एक माझ्या डोक्यात विचार आला की आपण सगळ्यांसोबत ही शेअर करायला पाहिजे की आपलं जे आधार कार्ड पॅन कार्ड आपण म्हणतो ते K Y C document आहे, it's okay, normal document आहे, ते आपण कोणालाही देतो. पण ते डॉक्युमेंट देतानाही तो चांगल्या आपण चांगल्या व्यक्तीच्या हातात देतोय का ते डॉक्युमेंट, ते सुद्धा बघायला पाहिजे. तो त्याचे मिसयूज तर करणार नाही ना, तो त्याचा वाईट वापर तर करणार नाही ना, ते ते सुद्धा आपण चेक केलेलं करायला पाहिजे. ठीक आहे, आपण आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्या फ्रेंडला किंवा फॅमिली मेंबरला एक गॅरंटर म्हणून आहे, तर ठीक आहे, आपल्याला माहिती आहे आपल्या सिबिल स्कोअरमध्ये त्याचा उल्लेख होणार आहे. पण जर आपल्याला एक ती गोष्ट माहिती नाही की आपण कोणाला गॅरंटर आहे काय, कोणीतरी आपल्या डॉक्युमेंटचा यूज करून काहीतरी चुकीचा मिसयूज केलेला आहे आणि ती गोष्ट आपल्याला माहिती नाही ना, आपण आता त्यांना जर ती गोष्ट माहिती नसते म्हणजे त्यांना गॅरंटर आहे म्हणून, आणि त्यांनी जर म्हणजे समोरचा व्यक्ती आपण कोणाचं तरी गॅरंटर झाले, फॉर एक्झाम्पल आपण कोणाचं तरी गॅरंटर झालेले आणि त्यांनी जर ते लोन व्यवस्थित पास नाही केले किंवा त्यांनी हप्ते वगैरे ई एम आय त्यांनी भरलेले नाही, हप्ते बुडवले, तर त्यांचा जो सिबिल स्कोअर कमी होणारच, पण ते आपला पण आपल्या पण सिबिल स्कोअरला इफेक्ट होणार आहे त्याचा. तर कोणाला तरी आपण डॉक्युमेंट म्हणजे मला एकच सांगायचे की आपण कोणाला तरी डॉक्युमेंट वगैरे देताना थोडी काळजी घ्यावी की त्याच्यात तर सिबिल स्कोअरला तर इफेक्ट होणार आहे की ते तर त्याचं डाऊन होणार आहे, पण आपलंही होणार आहे. त्याच्यामुळे थोडं काळजी घ्या, सेफ राहा आणि आपले डॉक्युमेंट सगळे सांभाळून ठेवा.